गर्दी होत असते आपण सहकार्य करायचंय समोरच्या बाजूला जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत शांतरा आपण संतोष देशमुखला न्याय द्यायला आलोय हा राजकीय मुद्दा नाही सामाजिक मुद्दा आहे देशाचा मुद्दा आहे आजो काही बीड मध्ये माज आलेला आहे काही जणांना तो माज उतरायला इथं आलेलो आहे अनेक वर्षापासून यांचा माज होता हा माज उतरवण्यासाठी इथं आलेलो आहे हा निळा फकड्या हा प्यांतर साहेबाचा छावा संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय थांबणार नाही दोन खुर्ची का आलो इथं तुम्ही ऐका शांत मी या ठिकाणी यासाठी आलोय की यानंतर महाराष्ट्रामध्ये बौद्ध आणि मराठा एकत्र येऊन या महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुखला न्याय देण्यासाठी आलोय तुम्हाला ही घटना माहित आहे का ही घटना तुम्हाला माहित आहे का आमचा संतोष देशमुख ज्याला वाचवायला गेला होता तो माझा भाऊ बौद्ध समाजाचा अशोक सोनवणे समाजा तरुणाला वाचवायला गेला आणि त्याला वाचवायला गेला म्हणून जीव दिला मी आज या ठिकाणाहून ठाणकावून सांगतोय संतोष देशमुखला माझ्या भावाला वाचवण्यासाठी जीव गमावला तुझ्या पाठीशी महाराष्ट्रातला भीमाचा छावा आणि लेकर उभा राहायला राहणार नाहीत हा इशारा देतो बाकी काय वाल्मिक कराड काय दावती ब्रह्म गेला कायला गल्ली मधलं चिरकुट गुन्हेगार त्याला विधान भावना त्याचं नाव काय घेते त्याची एवढी लायकी आहे का अरे तुम्हाला तुम्हाला सापडत नसल देवेंद्र फडणवीस एकदा सांगा मला सापडत नाही मी सापडून आणतो हा फाकड्या सापडून आणतो इथं छत्रपती संभाजी राजे बसलेत मनोज दादा बसलाय सुरेश दस अण्णा बसलेत संदीपराव बसलेत अरे एकदा सांगा आम्ही धरून आणतो आम्हाला सांगा आईला दावती ब्रामणी त्याला वाल्मिक कराड वाल्मिक कराड अरे उचला याचा आता बाज झाला बाबा मला दोनच मिनिट दिले तर मला दोनच मिनिटं दिले तर माझ्या हातात माईक आल्यावर मी काय सोडित नसतोय मला दुःख वाटत या ठिकाणी परभणीची घटना बघा संविधान वाचवायला गेलेलं सोमनाथ सूर्यवंशीला मारलं देवेंद्र फडणवीस गप्प देवेंद्र पर... तुम्हाला लाज वाटते का तुम्हाला लाज वाटते का बहुजनांची हा प्रश्न मी विचारतोय प्रोटोकॉल आडवा येतो का इगो आडवा येतो आणि म्हणून हे माझ साहेबांचा फोटो घेऊन हा वाघ आलाय उभारा हे उभारा फोटो दाखवा संतोष देशमुख एकटा नाही संतोष देशमुख एकटा नाही समग्र बाबासाहेबांची चळवळ त्याच्या पाठीशी आहे आणि त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही आणि म्हणून आमची मागणी आहे संतोष देशमुखच्या मारेकरांना अटक झाली पाहिजे त्यांना फाशी झाली पाहिजे आमच्या अंजलिताई यांनी सांगितलं हे अंजलिताई दमानि यांनी सांगितलं तीन जणांची हत्या झाली म्हणे आता त्याचा तपास झाला पाहिजे मला तर वाटतं त्या वाल्मिकाराकडं वाल्मी कर। त्या धनंजय मुंडेच यांचं गाबाडलं मोठे त्याला यांनीच लपिवलं असन बाबा येऊ घातला तर आपलं काही खरं नाही त्याच्यामुळे या बीड जिल्ह्यात दलितांवरती हल्ले यांनी केले आदिवासी हल्ले यांनी केले पारद्यांवरती हल्ले यांनी केले परवा दिवशी परळीमध्ये विकास जोगदांचं हत्याकांड विजापूरच्या कर्नाटक मध्ये नेऊन केलं ब्र शब्द काढला नाही त्याच्या घरी जाऊन कुणी भेटलं नाही आणि म्हणून जोपर्यंत संतोष देशमुखच्या मारेकरांना पासी होत नाही तो पर्यंत आम्ही आता थांबणार नाहीत या ठिकाणी एवढंच बोलतो आणि जाहीर पाठीमा देऊन थांबतो जय भीम जय शिवराय